तात्काळ भरती. आयुर्वेदिक कंपनींसाठी मार्केटिंग स्टाफ. शासन मान्यताप्राप्त आयुर्वेदिक कंपनीसाठी धुळे, नवापूर, तळोदा, शहादा, अक्कलकुवा, शिरपूर, शिंदखेडा, साक्री या तालुक्यांमध्ये मार्केटिंगसाठी मुले मुली आवश्यक. पद मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह. पात्रता दहावी बारावी पास किंवा नापास. अनुभव आवश्यक नाही, फ्रेशर्स चालतील. वय अठरा वर्षांवरील. कामाचे स्वरूप आयुर्वेदिक उत्पादनांचे मार्केटिंग. पगार मुलाखतीनंतर ठरवण्यात येईल. संपर्क पंच्याण्णव दोनशे पंच्याहत्तर एकावन्न पाचशे छप्पन्न, चौऱ्याण्णव दोनशे बावीस साठ सहाशे नव्याण्णव. मर्यादित जागा. इच्छुक उमेदवारांसाठी तात्काळ संपर्क साधावा.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. मोहाडी उपनगर पोलिसांची मोठी कारवाई. एक कोटी दोन लाखांची अवैध विदेशी दारू जप्त. धुळे जिल्ह्यातील मोहाडी नगर पोलिसांनी मद्य तस्करांच्या मुसक्या आवळत लळींग टोल नाक्याजवळ एक मोठी कारवाई केली आहे. मालेगावकडून धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या एका संशयास्पद ट्रकमधून तब्बल एक हजार पाचशे बॉक्स विदेशी दारूची तस्करी केली जात असताना पोलिसांनी त्याला रंगेहात पकडले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील आणि त्यांच्या पथकाने ही धाडसी कारवाई केली आहे. या कारवाईत ब्याण्णव लाख सोळा हजारांची विदेशी दारू आणि दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी मध्य प्रदेशातील ट्रक चालकाला अटक करण्यात आली असून त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी पोलीस पथकाच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान दिससे, धुळे.
काल दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोहाडी पोलीस स्टेशन येथे अ, गोपनीय ब- बा बातमीदाराकडनं माहिती मिळाली की अ, मालेगावकडून धुळ्याकडे एक अ, ट्रक येत आहे, ज्यामध्ये अ, विदेशी मद्यसाठा आहे. या बातमीवरून अ, आमच्या पोलीस स्टेशनचे P S I Nitin Karande, head constable Sachin Wahak, head constable Nilesh Patil, constable अ, Chetan Jholekar यांनी सदर अ, ट्रक ला थांबवून त्या त्यातील मालाबाबत विचारपूस केली असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तर दिले. ड्रायव्हर आणि अ, गाडीची अ, पोलीस स्टेशन यांना आवारात आणून झडती घेता त्यामध्ये सुमारे ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख सोळा हजार इतका अ, मुद्देमाल अ, विदेशी गोवा विस्की या नावाची विदेशी दारू मिळून आलेली आहे. तसंच अ, दहा लाखाचा ट्रक अ, हा मिळून आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी ड्रायव्हर मुकेश नत्तू प्रजापती, अ, राहणार मध्य प्रदेश यास ताब्यात घेतलेले आहे. अ, गुन्ह्याचा अ, गुन्हा दाखल करून अ, सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस I Karande करत आहे. अ, सदर गुन्ह्याची वाहतूक हा अ, कुठून कुठपर्यंत होत होती आणि सदर माल कोणाचा आहे याबाबत तपास करत आहोत. धन्यवाद.
मोहाडी टोल नाका येथे ट्रक क्रमांक एम एस तेवीस ए यू सत्तर बेचाळीस हे अडवून तपासले असता त्याच्यामध्ये गोवा विस्की नावाची विदेशी दारूचे पंधराशे बॉक्स, प्रत्येक बॉक्समध्ये जवळपास अठ्ठेचाळीस बॉटल असा एकूण ब्याण्णव लाख सोळा हजाराचा विदेशी दारूचा साठा काल जप्त करून जप्त करण्यात आलेला आहे. तसंच ज्या ट्रकमधून हा विदेशी दारूचा माल चालला होता ती ट्रकही जप्त करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे एकूण एक लाख सॉरी एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून मोहाडी नगर पोलीस स्टेशन येथे दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई अ त्र्याऐंशी एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व सदरचा चालक यास अटक करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.